बालगोपाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत लाल बहादूर शास्त्री यांची जयंती 2 ऑक्टोबर भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नयन आहे. मी इयत्ता 6वीत शिकत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, माझे गुरुजन व माझ्या बालमित्रांनो, आज आपण दोन महान महामानवांची जयंती साजरी करण्याकरिता एकत्र जमलेलो आहोत. राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांची जयंती आपण मोठ्या उत्साहाने साजरी करीत आहोत. आपल्या भारत देशाचे दुसरे पंतप्रधान होण्याचा मान शास्त्रीजींना मिळाला. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी मुघलसराय येथे झाला. त्यांचे वडील शारदा प्रसाद श्रीवास्तव हे प्राथमिक शिक्षक होते. शास्त्रीजी 1.5 वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. शास्त्रीजींची आई रामदुलारी यांनीच त्यांचा सांभाळ केला. काशी विद्यापीठातून त्यांना शास्त्री ही पदवी मिळाली. तेव्हापासून त्यांनी श्रीवास्तव ऐवजी शास्त्री हे आडनाव वापरले. स्वभावाने शांत, संयमी व स्वच्छ प्रतिमेचे समाजकारणी म्हणून त्यांचा लौकिक होता. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचे निधन झाले. स्वच्छ प्रतिमेचे धनी शास्त्रीजींना दुसरे पंतप्रधान म्हणून बहुमान मिळाला. भारत पाकिस्तान युद्धाची परिस्थिती संयमाने हाताळणारे शास्त्रीजी कमी कालावधीत अजरामर झाले. भारत पाकिस्तान ताशकंद करारावर स्वाक्षरी झाली आणि त्याच दिवशी 11 जानेवारी 1966ला रहस्यमयरित्या त्यांचे निधन झाले. अशा या सोज्वळ समाजकारणी व्यक्तिमत्वास पुन्हा एकदा विनम्र अभिवादन. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.